गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या देशातील विविध क्षेत्रांमध्ये विविध प्रकारचे नॅचरल स्टोन्स दगड आढळतात, ज्यांना कन्स्ट्रक्शन करताना वापरलं जातं. समजून घेऊया काही गोष्टी कन्स्ट्रक्शन स्टोन्सच्या बाबतीत. सर्वात आधी ग्रेनाइट. दक्षिण भारतात मिळणारा हा दगड म्हणजे एक प्रकारचा इग्नियस रॉक आहे, ज्याला भिंती, जिने आणि फ्लोअरवर्क किंवा किचनच्या स्लॅब्समध्येही लावता येतं. हे हाय स्ट्रेंथचं असतं आणि कमी पाणी शोषून घेतं. मार्बल पश्चिम आणि मध्य प्रदेशात सापडतात. याचा उपयोग घराचे फ्लोअर्स, जिने आणि सजावट या कामांमध्ये केला जातो, कारण ते सहज कोरता येतं आणि त्याचबरोबर एक चांगलं पॉलिश सुद्धा देतं. बसॉल्ट हा एक व्हॉल्कॅनिक इग्नियस रॉक आहे, जो व्हॉल्कॅनोपासून निघणाऱ्या लावाच्या थंड होण्याने तयार होतो. काळ्या रंगाचा हा दगड कन्स्ट्रक्शनमध्ये आणि कॉन्क्रीट बनवण्यासाठी वापरला जातो. खूप घट्ट झाल्यामुळे त्याला कोरून एक चांगला आकार देणं कठीण असतं. सँडस्टोन या वाळूसारख्या दगडांची स्ट्रेंथ कमी असते, त्यामुळे ते कोणत्याही आकारात सहज बनवता येतात. हे देशभरात वेगवेगळ्या रंगात उपलब्ध आहेत आणि याचा उपयोग कॉलम्स, फ्लोरिंग किंवा बाह्य भिंती सुंदर करण्यासाठी केला जातो. याशिवाय लॅटराइट, ग्नीस, स्लेट आणि लाईमस्टोन असे विविध प्रकारचे दगड उपलब्ध आहेत आपल्या देशात, ज्याला कन्स्ट्रक्शनसाठी वापरलं जातं. या होत्या काही गोष्टी दगडांच्या बाबतीत. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा Baat Ghar Ki UltraTech कडून.